देतोय.
त्याला पकवाची चाटी वाढवा सांग थोडी. पकवाची वाढव, पकवाची सांग.
पकवाची चाटी वाढव.
तीन नंबर, तीन नंबर, तीन नंबर.
चाटी
तीन नंबर.
तीन नंबर, तीन नंबर.
मालवणी गवळण आहे. नाक्यावर रावता गे उभो, नाक्यावर रावता गे उभो, उगा गाळ घालता झील तुझो. गवळणी सगळ्यो त्या यशोदेका विनंती करतात की ह्या तुझ्या झिलाक आवर, हा ह्यांना आमका जीव आमचो नकोसो करून टाकला ना. किती येचो चाडयो सांगाचो, ह्योच मस्करी करता आणि उलटा येऊन तुकाच आमची चाडयो सांगता. असो ह्यो कानो काय म्हणता बघा. नाही तर माझ्यावर जाईल. प्रेमावर वरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं. प्रेमावर वरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं. पाहुण्या, अरे एवढो माझो तुझ्यावर जीव I love you, खरंच सांगतोय. पाण्यावर प्रेमावर वरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं. गद्दारी करून तूच गद्दार, गद्दार तू म्हणशी मला पाखरा, आझाद केलं तुला. पाहुण्या तुका आझाद करून टाकलो, काय करू तर त्या कर माझा आज. नाक्यावर रावता गे उभो, उगा गाळ घालता झील तुझ. मस्करी करून उलटो चाडयो सांगता गे तुका, मस्करी करून उलटो चाडयो सांगता गे तुका. आवर तुझ्या झिला.
नाक्यावर तुझो मस्करी करून उलटो दादियो सांगता गे तुका, मस्करी करून उलटो दादियो सांगता गे तुका. माडून घडो फोडता घडो लावता आमची वाट, मथुरेच्या बाजारात जाता लावता गे यो नाट. असो कसो गे कानो गावभर घालता धिंगानो, असो कसो गे कानो गावभर घालता धिंगानो. पोराचो ह्या उलटो बोंबा कळना नाही तुका, पोराचो ह्या उलटो बोंबा कळना नाही तुका. नाक्यावर नाक्यावर मस्करी करून उलटो दादियो सांगता गे तुका, मस्करी करून उलटो दादियो सांगता गे तुका. नैवन जाता पाठून येता कापडा गे लपवता, हो, आम्ही मथुरेच्या बाजारात निघाला की वाटेर आडवो येता, हळूच आमचे बाट फोडता, दही दूध चोरून खाता, अगदी नकोसा करून टाकला ना. आम्ही नैवर आंघोळी का गेला पाटसून येता, आमची कापडा गोळा करता आणि जाऊन कळपाच्या झाडावर बसता आणि कापडा मागितला की सांगता काम करा या वरती बघा सूर्यनारायणाकडे, दोन्ही हात असे जोडा आणि सूर्यनारायणाक नमस्कार करा, मग पातळा देते तुमची. आता ती बिचारी व्यवस्थित असणार त्या यमुनेच्या नदीच्या आपल्या पात्रामध्ये आणि हा सांगणार की बाबा वरती हात करा आणि पाया पडा, सूर्यनारायणाक नमस्कार करा. काय काय सांगतायत बघा गवळणी. नैवर जाता पाठवून येता कापडा घेल पवता, पोरा कारांक जमवून आमची फजेती हो करता. लावगे आम्ही एका जीव लाव लावगे आम्ही, आधी सुख लावगे आम्ही, एका जीव लाव लावगे आम्ही, लावगे आम्ही, एका जीव लाव लावगे आम्ही. आम्हीच केला आम्हीच भरता वाटता गे आमका, आम्हीच केला आम्हीच भरता वाटता गे आमका. दुपार नाही ती पारयो काणो घरा बुतूर शिरता, शिंगो तोडून मडक्यो फोडून दही दूध चोरून खाता. असो कारटो किलो कारटो, असो चोरटो जन्मा किलो कारटो. हळकुंडाच्या पोटी शेरकुन कळना नाही तुका, हळकुंडाच्या पोटी शेरकुन कळना नाही तुका.
निजापती शेजारी हो येता बोक्या परी. हो, दुपार नाही तिपार नाही, रात्र म्हणत नाही, आम्ही आपला पतीच्या शेजारी झोपल्याबरोबर ह्यो बोक्यासारखो येता, खायच्या बारियेन येता की दारान येता काय समजत नाही, बाजूक फक्त गमता. ऐका, निजापती शेजारी ह्यो येता बोक्या परी, दाढी वेणी गाठ मारून करता गे मस्करी. हो, हळूच दाढीची माझ्या वेणीची मी त्यांच्या दाढीची गाठ मारणार आणि नाही होणार. आम्ही मग दोघ जण ते तिकडनं ओढतात, मी इकडनं ओढतो. रात्रभर आमची ओढाओढी चालू. सगळं गवळणी सांगतात यशोदेका, एका जरा काहीतरी कडाकुल ह्याच्यात ठेवून दे बंदी खाण्यात. दाढी वेणी गाठ मारून करता गे मस्करी. किती जरी छळान गे ह्यांना करमत नाही ह्याच्या विना, करमत नाही आमका ह्याच्या विना. किती तरी छळलान गे ह्यांना, तरी पण शेवटी काय सांगतात ते सगळं गवळणी, ह्यांना जरी किती छळला तरी ह्याचा छळना म्हणजे आमका हवा हवासा वाटता, आमका राग नाही. कारण तुम्ही जो जर एक दिवस नाही भेटलो तर आमचा जीव लागत नाही. कारण ह्या सगळ्या गवळणींचा सगळ्या प्रेम होता हो कृष्णावरती, शुद्ध प्रेम, निश्चित प्रेम, भक्ती भक्ती होती त्याच्यामध्ये. बघा, किती जरी छळला गे ना करमत नाही आमका ह्याच्या विना. गवळणींच्या वांगडा, गवळणींच्या वांगडा येतो ध्यास प्रमोदाका, गवळणींच्या वांगडा येतो ध्यास प्रमोदाका.
करून उडीचो कर्ज सांगता घे तुका, भास्करी करून उडीचो कर्ज सांगता घे तुका.